चला, चला, चला काय की रमाई घरकुल योजना एस सी समाजासाठी बुद्ध समाजासाठी हे खूप हे खूप चांगली स्कीम आहे की ज्याच्यामुळे गरीब जे एस सी समाजातले लोक आहे त्यांना आपल्या हक्काचा घर मिळावं यासाठी ही स्कीम सुरू करण्यात आली होती मागच्या दोन तीन वर्षामध्ये या स्कीम कशा प्रकारे महानगरपालिकामध्ये राबवण्यात येत आहे त्याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहे कोट्यवधी रुपये कशा प्रकारे त्याची लूट होत आहे जे गोरगरीब एस सी समाजातले बुद्धिस्ट समाजातले लोकांना जे पैसा मिळाला पाहिजे घर बांधण्यासाठी ते एजंट्स आणि महानगरपालिकेचे काही अधिकारी आणि कर्मचारी हे संगनमत करून कशा प्रकारे बोगस फाईल्सच्या आधारावर हे पैसा त्या एजंट्सच्या अकाउंटवर ट्रान्स्फर करत आहे याचा सविस्तर जे डिटेल्स आहे मी घेतलेले आहे माझ्याकडे खूप सारे पुरावे आ, आहे आणि मी आज अधिकाऱ्यांना सांगितलं की मी तुम्हाला लिस्ट देणार की कशा प्रकारे बोगस अकाउंट्सवर हे पैसा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे याच्यामध्ये एजंट्स कोण आहे तर एजंट्स याच समाजाचे जे आपल्याला स्वतःला मोठे मोठे पुढारी म्हणणारे लोक आहे जे आपल्याला स्वतःला पार्टीचे खूप आपले समाजाचे नेते म्हणणारे लोक आहे हेच एजंट झालेले आहे माझी अपेक्षा हे आहे की हे गोरगरीब लोकांना त्यांना हा, त्यांना हक्काचा घर आयुष्यामध्ये मिळणार नाही जोपर्यंत असा प्रकारचे एजंट्स दलाल आणि महानगरपालिकाचे काही अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये सामील आहे आता एक फक्त उदा मी आपल्याला सविस्तर जे जे माझ्याकडे पुरावे आहे त्याच्या बाबतीत मी आपल्याला डॉक्युमेंट हे सगळं प्रेस कॉन्फरन्समध्ये मी देणार आहे फक्त तुम्हाला एक एक उदाहरण सांगतो की जेव्हा हे आपल्याला फाईल्स तयार करण्यात येतं की कोण कोण बेनिफिशरीज आहे कुणाला हे पैसे मिळायला पाहिजे त्याच्यासाठी महानगरपालिकाने एक टेंडर काढलं की आपल्याला एक एजन्सी मार्फत हे सगळं करायचं आहे ते एजन्सी नेमणुकीसाठी टेंडर काढण्यात आले टेंडर होता पंचवीस लाख रुपयेचा हे सगळं काम करण्यासाठी चार लोकांनी टेंडर भरले की आम्ही हे काम करतो आणि ज्यांना देण्यात आलेलं आहे ते समाजाचे मोठे नेते आहे असा वावरणारे जे लोक आहे त्यांनी हे टेंडर त्यांना कोणत्या आधारावर दिले जगात जगात पूर्ण जगामध्ये असा उदाहरण असणार आहे की 90% पर्सेंट बिलो नाईंटी पर्सेंट बिलो ज्यांनी टेंडर भरलेला आहे त्यांना ते टेंडर देण्यात आलेलं आहे मी म्हटलं की कोणत्या आधारावर नाईंटी पर्सेंट बिलो कोण असं देणार आहे की दहा पर्सेंटमध्ये मी काम करणार आहे तर अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की नाही आम्ही सविस्तर त्यांच्यासोबत चर्चा केली आणि त्यांनी सांगितलं की हो हे ते आमच्या समाजाचं आहे म्हणून आम्ही हे काम करायला तयार आहे दहाट पर्सेंटमध्ये ते काम करणाऱ्या एजन्सीला देण्यात आलेलं आहे आता ते काम कोण करत आहे ते ते या शहरातले दोन एक्स कॉर्पोरेटर्स आहे ते हे सगळं काम करत आहे आणि बोगस फाईल्स कशाप्रकारे कोणत्या दुसरा शहरामध्ये राहणारा माणूस त्याचा ॲड्रेस इथे दाखवण्यात आलेला आहे एक एक परिवारातले चार चार लोकांना ते अलॉट करण्यात आलेलं आहे एक एक परिवारातले चार चार एका घरामध्ये राहणारे चार चार लोकांना पत्र पतीला वेगळं पत्नीला वेगळं म्हणजे जे सगळे आपले नातेवाईक मित्र आहे त्याची एक गँग झालेली आहे मोठी गँग झालेली आहे आणि हे गँग हे, हे रमाई रमाई घरकुल योजना रमाई कुणाचं नाव आहे त्यांना हे पण लाज वाटत नाही आहे की जे रमाई आंबेडकर यांच्या नावाने सुरू करण्यात आलेली स्कीम आहे त्याच्यामध्ये त्या समाजाचे मोठे पुढारी कशाप्रकारे गोरगरिबांचा लूट करत आहे आणि त्यांच्या समाजाचे गोरगरीब लोकांच्या हक्काचा जे पैसा आहे ते पैसा आपल्या खिशात कशा टाकत आहे याचं सगळे पुरावे आहे मी दिलं नाही अधिकाऱ्यांना दिलं नाही मी म्हटलं मी तुम्हाला हे काही उदाहरण म्हणून दिलं तर तुम्ही फक्त त्याच्या बाबतीत हे करणार आहे की नाही आम्ही ज्याची दुरुस्ती केलेली आहे तुम्ही आता सगळं फाईल्स याची तपासा तर तुम्हाला कळेल आणि तुम्हाला त्याच्यानंतरही नाही कळलं तर मी तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारचे हे रॅकेट आता सध्या महानगरपालिकामध्ये कार्यरत आहे सगळ्यांच्या पैसे ठरलेले आहे की महानगरपालिकाच्या या अधिकाऱ्याला इतक्या टक्के द्यायचे आहे या इंजिनियरला इतके टक्के द्यायचे आहे हा आणि काही नेते मंडळी जे आहे त्यांचा सगळ्यांचा हिशोब ठरलेला आहे तुम्ही एक फक्त उदाहरण म्हणून हे घ्या की अडीच लाख आता माझ्याकडे असे डॉक्युमेंट्स आहे की एका एका नेत्यांनी पाचशे फाईल्स तयार केलेले आहे बोगस पाचशे फाईल्स इंटू टू हंड्रेड अँड फिफ्टी म्हणजे अडीच लाख रुपये मल्टिप्लाय करा किती होतं तर असे किती गोरगरीब लोकांच्या हक्काचे पैसे तुम्ही आपल्या खिशात टाकत आहे आणि कशाप्रकारे हे सगळं नियमांचं उल्लंघन झालेलं आहे मी काही त्यांच्याकडून माहिती मागितलेली आहे बहुतेक एक दोन दिवसा मन न, न, न मध्ये ते मला लिहितमध्ये देतील आणि त्याच्यानंतर मी आपल्याला हे सगळं पुरावे देणार आहे तुम्ही दोन नगरसेवक हे सर्व दोन नाही आहेत नाही नाही हे आ, जे एजन्सी चालवणारे जे आहे एजन्सी म्हणजे एक एजन्सी त्यांनी जे दिलेली आहे नाइन्टी पर्सेंट बिलो नाइन्टी पर्सेंटच्या बिलो आधारावर त्यांनी जे एजन्सी नाही नाही मी काय हे मी त्यांना प्रश्न विचारलं की आपल्याकडे काय नियमावली आहे की ज्याच्या आधारावर तुम्ही हे पैसे रिलीज करत आहे ऑलरेडी त्यांनी पहिला टक्का पहिला टप्पा जे आहे ते रिलीज केलेला आहे हा दुसरा टप्पा आता रिलीज होणार आहे तर जे पहिला टप्पा रिलीज झालेला आहे त्याची प्रक्रिया काय आहे प्रोसेस काय आहे हे मला समजावून सांगा आणि त्यांनी जे पुस्तक मध्ये लिहिलेलं आहे ते सगळं सांगितलेलं आहे आता मी म्हटलं की तुम्ही पैसे जेव्हा देणार होते तर हे चौकशी केली होती का की त्यांनी कशा प्रकारचे बोगस बोगस डॉक्युमेंट तयार केलेले आहे माझ्या सगळ्याकडे सगळं बोगस डॉक्युमेंट आहे का तुम्ही आता अधिकारला जे सांगितलं नेमकं हे सगळं तुम्ही कोडवर्डमध्ये सांगताय नेमकं हे प्रकरण काय ते तरी आम्हाला कोणत्या आज सांगणार नाहीत का नंतर सांगणार नाही मी काय आहे मी आपल्याला मी जसं आदरणीय संजय शेसवाट साहेबांच्या प्रकरणामध्ये कोणालाही कोणालाही चॅलेंज करण्याची आवश्यकता झाली नाही होती इतकं सविस्तर डॉक्युमेंट्स मी दिलं होतं त्याच आधारावर मी आपल्याला सगळं डॉक्युमेंट सहित हे सगळं देणार आहे मी आज कशासाठी आलं की रमाई घरकुल योजनेची प्रक्रिया राबवताना जे प्रोसेस आपण पैसे वाटप करताना ते प्रोसेस कसा प्रकारे आहे मग ते रमाई घरकुल योजनाचे जे जे अधिकारी कर्मचारी तिथे काम करतात ते रणजित पाटील साहेबांनी त्यांना सगळ्यांना राबवले होते आणि त्यांच्यासमोरच आम्ही चर्चा केली की हे जे तुम्ही करत आहे हे नियमाप्रमाणे आहे का तर त्यांनी मान्य केली की नाही तसं नको करायला पाहिजे होतं मग तसं नको करायला पाहिजे होतो मग कोणत्या आधारावर हे पैसे रिलीज करण्यात आलेले आहे हे सगळं जे आहे ना मी आपल्याला सविस्तर डिटेल्समध्ये बघा दोन हजार दहा पासून ते स्कीम सुरू करण्यात आलेली आहे दोन हजार दहा ते दोन हजार वीस पर्यंत महानगरपालिकेने रमाई घरकुल योजनावर किती पैसे काढलेले आहे किती लोकांना दिलेले आहे मागच्या चार वर्षामध्ये ते किती पटीने वाढलेले आहे जेव्हा त्यानं हे कळलं की बाबा याच्यामध्ये आपल्याला काही जास्त आवश्यकता नाही आहे करण्यासाठी कारण आपल्याला काय आहे बोगस आपल्याला आधार कार्ड बोगस टॅक्स रिसी बोगस स शंभर रुपयेच्या डॉक्युमेंटवर आपल्याला फक्त एक एफिडेविट द्यायचं असतं आणि त्या आधारावर आपल्याला अडीच लाख रुपये हे जे मोठे मोठे पुढारी आता शहरामध्ये फिरत आहे मोठे मोठे गाड्या घेऊन हां मी आपल्याला सांगतो की हे सगळं डॉक्युमेंट्स मी ऑलरेडी जे आहे हे आपला इन्वर्ट जे केलेलं आहे हे इतके सारे इन्वर्ट कुठले आहे हर्षदीप कामलेस साहेब जे सेक्रेटरी आहे त्यांना पाठवलेलं आहे ओमप्रकाश बकोरिया साहेब जे कमिशनर आहे त्यांना पाठवलेलं आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना पाठवलेलं आहे इकडचे डिव्हिजनल कमिशनर इकडचे डिस्ट्रिक्ट कलेक्टर इकडचे म्युन्सिपल कमिशन पाठवलेलं आहे आता जे सविस्तर मी आपल्याला डॉक्युमेंट्स देणार आहे त्याच्यानंतर ज्या प्रकारे मी सी बी आयच्या ऑफिसमध्ये गेलो होतो मी अँटी करप्शन ब्युरोच्या डायरेक्टर जनरल महाराष्ट्र त्यांच्याकडे मी स्वतः जाऊन हे सगळं दिलं होतं त्याच धर्तीवर मी सेंट्रल विजिलन्स कमिशनला हे सगळं पाठवणार आहे की मागच्या चार वर्षामध्ये किती कोटी रुपये आता तीस कोटी रुपये आलेले आहेत त्यांच्याकडे आणि तीस कोटी रुपयांचा ते विलेवाट कशा करायचं आहे ते अधिकाऱ्यांवर खूप प्रेशर आहे की लवकरात लवकर ते डिस्बर्स करा ते तीस कोटी रुपये आत्ताचे आलेले आहे म्हणजे मला असं वाटतं की कि किती एक शंभर कोटी रुपयांचा हे फ्रॉड आहे आणि ज्याच्यामुळे गोर गरीब एस सी समाजातले जे लोक आहे ज्यांचा हक्काचा पैसा आहे त्यांचा हक्काचा घर व्हायला पाहिजे होतं ते आज होत नाही फक्त या पुढाऱ्यामुळे शंभर कोटीचा घोटाळा नाही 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 त्याच्यापेक्षा मोठा आहे त्याच्यापेक्षा मोठा आहे सगळ्या